चक्क मृत व्यक्ती जिवंत असल्याचे भासवून बँकेची त्रेपन्न लाखांची फसवणूक. एका मयत झालेल्या व्यक्तीची बँकेतील मुदत ठेवीची रक्कम मिळवण्यासाठी तिघांनी बनावट कागदपत्रे तयार करून ती व्यक्ती जिवंत असल्याचे भासवून बँकेची त्रेपन्न लाख सोळा हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार एकवीस जुलै दोन हजार तेवीस ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत एम जी रोड कॅम्प येथील कॅनरा बँकेच्या शाखेत घडला आहे. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शरण एन मोगेर, वय एकोणपन्नास, राहणार can park society, Belkenagar, Karve road, Kothrud यांनी लष्कर पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक तेवीस रोजी फिर्याद दिली आहे. त्यानुसार नंदकिशोर रामचंद्र गाजुल, वय बत्तीस, राहणार दत्तनगर, सोलापूर, राजेश उमेश पोगुल, वय बत्तीस, राहणार सोलापूर, पस्तीस वर्षीय सुनीता नावाच्या महिलेवर I P C तीनशे एकोणऐंशी, चारशे सहा, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी संगनमत करून मयत लीजा बत्तीवाला यांच्या नावाने बनावट कागदपत्रे तयार केली. त्या कागदपत्रांच्या आधारे लीजा बत्तीवाला या जिवंत असल्याचे भासवून बँक अधिकाऱ्यांचा विश्वास संपादन केला. त्यानुसार बोमी एच बत्तीवाला व पॉलिन बोमी बत्तीवाला यांच्या नावाने बँकेत असलेल्या एफडीच्या पावत्या कोठून तरी चोरून त्या बँकेत जमा केल्या. आरोपींनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बत्तीवाला यांच्या नावावर असलेले त्रेपन्न लाख सोळा हजार रुपये काढून घेतले. आरोपींनी बोमी बत्तीवाला व पॉलिन बत्तीवाला यांच्या वारसांची आर्थिक फसवणूक केली. पुढील तपास पोलीस करीत आहेत.